और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना उसको हिट करो जल्दी से करो सब्सक्राइब सब्सक्राइब नमस्कार मी स्वाती कुंभार वार्ता जगत न्यूज चॅनल मध्ये आपण सर्वांचं स्वागत मावळ लोकसभेतून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी पिंपरी मध्ये आज पत्रकार परिषद घेतली पाहूया यावेळेस उपस्थित असलेल्या श्री संजय राऊत व मान्यवर काय म्हणाले ते सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आज आद आदरणीय संजय राऊत साहेबांच्या हस्ते आपल्या मुख्य कचेरीच ओपनिंग या ठिकाणी होत आहे आणि ह्या ओपनिंगसाठी आदरणीय संजय राऊत साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत त्याप्रमाणे काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष माननीय डॉक्टर कैलास कदम का राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या गटाचे आमचे मित्र तुषारजी कामटे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आमचे सचिन अॅडव्होकेट सचिनजी भोसले त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आहेत एकनाथजी एकनाथजी पवार गौतमजी चाबुक प्रचार प्रमुख आमचे योगेशजी बाबर या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटतो कि आज या ठिकाणी आमचे उमकांत मिश्रा ज्यांचा मागच्या वेळेस तिसऱ्या क्रमांकाची मतं होती जवळपास त्यांना पंचवीस ते सव्वीस हजार मत त्या ठिकाणी होती त्यांनी आज या ठिकाणी आदरणीय राऊत साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपला उमेदवारी माग घेतोय असे या ठिकाणी डिक्लेअर केले ते या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे उमकांतची मिश्रा त्याचप्रमाणे या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे माननीय जीवनजी घोडके यांनी भोंगडे यांनी देखील आज या ठिकाणी पाठिंबा दिलाय त्याचप्रमाणे रिपब्लिकन जनशक्तीचे शैलेंद्र शे, साहेब यांनी देखील आज या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे मी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलाय त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो अजूनही काही संस्था आणि पक्ष या ठिकाणी पाठिंबा देणार आहेत तर मी त्यांचा या ठिकाणी स्वागत करतो आणि नंतर आदरणीय राऊत साहेब आपल्याला मार्गदर्शन माझी माझ्यासोबत असलेले सर्व महाविकास आघाडीचे सहकारी माबा लोकसभेचे उमेदवार संजय वाघेरे पाटील आणि आपण सर्व पत्रकार बंजूर आज सकाळपासून मी या भागामध्ये आहे विशेषतः बारामती पुणे जिल्हा आज सकाळी सासवडला मोठी सभा झाली माननीय शरद पवार साहेब होते बारा माहिती मतदारसंघासाठी परवा स्वतः उद्धव ठाकरे येतात खडकवासला तिथे सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी त्यानंतर मला वाटतं आठ तारखेला इथे आपल्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे साहेब येतात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीसाठी अत्यंत सकारात्मक असं वातावरण आहे आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या जवळजवळ सर्व जागा महाविकास आघाडीचे उमेदवार हे गौगवीत यश प्राप्त करते अगदी पुण्याची जागा सुद्धा चांगल्या लढतीमध्ये आहे आणि काँग्रेसचे उमेदवार धनगेकर हे सुद्धा एकाला पुढे गेलेलं आपल्याला आता कोणी काही टीका करतील धमक्या देत आहेत काही लोक इथे बारामतीमध्ये शिरूर मध्ये पोलिसी बळाचा वापर केला जातो आहे याचा अर्थ असा आहे की सत्ताधारी पक्षाचा पराभवाचा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांनी बहुतेक प्रत्येक मतदारसंघामध्ये आता आपले घरच घेतले महाराष्ट्र देशात काही काही विशेष काम नाही विशेषतः महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा ज्या देशामध्ये परिवर्तन घडवू शकतील ही त्यांना भीती आहे त्याच्यामुळे या अठ्ठेचाळीस जागांमध्ये त्यांचा जीव अडचलेला पण नरेंद्र मोदी येऊ द्या अमित शहा येऊ द्या आणि ती ताई होऊ द्या शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे किमान पस्तीस जागा पस्तीस अधिक लोकसभेच्या जा जागा निवडून आण हा आम्हाला पूर्ण आत्मविश्वास शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या का महाविकास आघाडीमध्ये इतर अनेक घटक पक्ष आलेले आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही सगळे हातात हात घालून काम करतो उमेदवार महाविकास आघाडीचे आहेत आणि पक्ष निर्धारच नाही महाविकास आघाडी या मतदारसंघात सुद्धा मावळमध्ये सुद्धा संजोग वगैरे पाठवून हे मोठ्या फरकातही लोकसभा निवडणूक आणि जेथे तेथे शिवसेनेशी किंवा राष्ट्रवादी काँग्रेसशी गद्दारी केलेले लोक आहेत जे निवडणूक लढत आहेत त्यांचा पराभव करणं हे महाविकास आघाडीचं पहिलं ध्येय आहे या महाराष्ट्रामध्ये परत कोणताही आमदार खासदार विकत घेतला जाऊ नये गद्दारीची कीड आताच समूळ नष्ट केले पाहिजे या मताची तीनही पक्ष आहे नांदेडला अशोक चव्हाण यांना भारतीय जनता पक्षानं आपल्या पक्षात घेतलं पण मी तुम्हाला खात्रीला सांगतो ज्या एका जागेसाठी नांदेडचा अशोक चव्हाणांना भारतीय जनता पक्षानं आपल्या पक्षात घेतलं नांदेड नांदेडची जागा सुद्धा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पराभूत होताना दिसतात बोला काय आता असं वाटत की जागा परंतु जर संख्यापण किंवा असेल ते आकड्यामध्ये ते शक्तिशाली दिसतात कसा हा आमदारांचे आकडे गवणार की मतदारांचे आकडे का आता बारामती लोकसभा मतदारसंघातले बरेचसे आमदार अजित पवारांबरोबर गेले गेले ना शिरूर लोकसभा मतदारसंघातले गेले बरेचसे आमदार पण हे दोन्ही मतदारसंघ शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष जिंकणार सुप्रिया सुळे यांचा विजय हा महाराष्ट्रात विक्रमी मताने होईल असं आपल्याला अस आमदार आमदार जातात पण त्यांना आमदार करणारी जनता जी आहे त्यांनी पक्षांतर केलेलं नाही आहेत तिथे मूळ जागेवरच आहे आपण म्हटलं की पस्तीसहून अधिक जागा जे आहेत जिंकेल दुसरीकडे असं पाहायला मिळत की निवडणूक आयोगाकडून काही नोटिसा पाठवण्यात येत आहेत जसं की दहाच्या त्यांना खर्चा नोटिसा पाठवण्यात येते निवडणूक आयोगाचं एकूण वारण महाराष्ट्रातून कसं निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाची एक एक्सटेंडेड ब्रँच आहे एक्सटेंडेड एक्सटेंडे भाजपची शाखा आहे ती सध्या ईडी सीबीआय निवडणूक आयोग या एकेकाळी निष्पक्षपणे काम करणाऱ्या संविधानिक संस्था आहेत हो पण गेल्या दहा वर्षामध्ये निवडणूक आयोगाचं खासगीकरण झालं ही संस्था भाजपा चालवतात या संस्था तुम्ही त्यांच्याकडनं काय अपेक्षा करतो नरेंद्र मोदी हो हे या क्षणी प्रधानमंत्री नाही आचारसंहितेमध्ये कोणी मंत्री नसतो कोणी खासदार नसतो कोणी मंत्री असता राष्ट्रपती एक वेगळं पद आहे पण हे महाशय सरकारी फौज फाटा घेऊन विमान हेलिकॉप्टर घेऊन प्रचार करतायत एका पक्षाचा हा आचारसंहितेचा भंग आहे इंदिरा गांधींनी एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आधी एका निवडणुकीमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्याचा वापर केला प्रचारासाठी म्हणून त्याला पंतप्रधानपद गमावं लागलं होतं लक्षात घ्या तो सरकारी यंत्रणेचा गैरवापर ठरला तेव्हा आणि अलाहाबाद हायकोर्टानं त्यांच्या विरुद्ध निकाल देऊन त्यांना राजीनामा द्यायला म्हणतात ही परिस्थिती जर आता पाहिली तर आजचा निवडणूक आहे हा भारतीय जनता पक्षाचा गुलाम झाला गेले काही वर्ष वेगवेगळी समीकरण बदलताय या समीकरणामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा तुमचे श्रीरम बारणे उमेदवार होते त्यावेळेला त्यांनी पालक पवारांचा पराभव केला होता बर आज त्याच पालक पवारांचा पराभव करणाऱ्या श्रीरंग बारण्यांचा प्रचार करण्यासाठी वडील अजित पवार मैत्रात ही बदललेली समीकरण कसं पाहत यावेळी ते श्रीराम पारण्यांचा पराभव करतो लागत आणि नवऱ्याला उतरावं लागत बर दोन्ही ठिकाणी पराभव होईल बारामती मध्ये सुमित्रा ताई पवारांचा पराभव होईल आणि इथे श्रीरंग पालांचा पराभव

राजकारणामध्ये बऱ्याच काही गोष्टी घडल्या महाराष्ट्रात त्यामागे प्रबोध महाजन बाळासाहेब ठाकरे अटल बिहारी वाजपेयी पण नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी भारतीय जनता पक्षाची लेगसी म्हणतो मग अडवाणी असतील मोर्ती महोर जोशी असतील प्रबोध महाजन असतील मुंडे असतील हरसे असतील किंवा इतर राज्यातल्या असे काही त्या सगळ्यांना खतम करायचं आणि फक्त आपली माणसं आपला उदो उदो करणारे माणसं आपल्याला देव म्हणणारी माणसं विष्णूचा अवतार रामाचा अवतार ह्याचा अवतार असं भजन मंडळ त्यांचं निर्माण केलं पूनम महाजन यांचं उमेदवारी कापणं म्हणजे त्यांनी प्रमुख महाजन यांची लिबरशी नष्ट करारही ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार